हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनल मोरे आणि फॅमिलीमध्ये. तर मी आज आले आहे गावी नाशिकला, कारण माझ्या भाचीचं लग्न होतं.
चला 7-8 कप चहा द्या तर. कविताबाई येऊ दे पटकन.
भाचीचं लग्न होतं, लग्नासाठी आलोय आम्ही गावी. तर तुम्हाला दाखवते आता आमची नवरीबाई काय करते. सकाळचा नाश्ता, नाश्त्यासाठी भरपूर सारे पाहुणे आले होते, म्हणून एक साधा आणि सोपा असा रेसिपी आम्ही ट्राय केलेला आहे. तुम्ही बघू शकता काय दिलंय आम्ही आणलंय घरी मस्त चिवडा बनवला आहे, नाशिकचा फेमस चिवडा तुम्हाला दाखवते. ही आहे आमची नवरीबाई आणि नवरीबाई खाते चिवडा. हा बघा चिवडा, पण फिल्टरमुळे तो व्हाईट व्हाईट दिसतोय, पण ऍक्च्युअल मध्ये तो पिवळा चिवडा आहे. नाशिकचा फेमस चिवडा बनवला आहे. आणि ह्या नवरीबाईच्या कलवऱ्या बसल्या आहे तिकडे चिवडा खात. तुम्ही पण सगळ्यांनी चिवडा खायला नक्कीच या. ही बघा, ही माझी बहीण आहे, ही माझी बहीण आहे, ही एक माझी दुसरी बहीण आहे. ही बघा, ही पुण्याला राहते माझी बहीण.
या कधी पुण्याला फिरायला.
हो. तर मी आता नंतरचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. बाय.